मतांच्या चोरी दरोडेखोरी यांचे ज्यांचे हात अडकले ते सगळे निवडून आले नाही ना तर भारतीय जनता पक्ष काय आणि शिंदे गट काय यांची का लायकी <प्राणागा> निवडून येण्याची हे निवडून येऊ शकत हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी बरोबरी करणाऱ्यांना जनता धडा शिकवे म्हणे आमची शिवसेना तुझ्या बापाने जन्म दिला काय शिवसेनेला शिवसेनेचा बाप भेटायचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सुपूर्द केली उद्धवजी ठाकरे यांच्याकडे ती खरी शिवसेना आता हे जे मिंदे गट गड़ वगैरे म्हणतात आम्हीच खरी शिवसेना शिवसेनेच्या जन्माचा दाखला घेऊन या तुम्ही कधी शिवसेना स्थापन केली तुमचा बाप अमित शहा त्यामुळे तुम्ही बिनबापाचे आहात आमचा खरा बाप बाळासाहेब ठाकरे या शिवसेने त्याच्या बाळासाहेब ठाकरे हे नाव जोपर्यंत शिवसेनेबरोबर आहे तोपर्यंत या शिवसेनेचा कोणी बापात होऊ शकणार नाही निवडणुका ऐकतात निवडणुका जाता काल निवडणूक का आयोगाकडे जाऊन आलो ना आम्ही त्यांचा सगळा घोटाळा समोर ठेवला तुझ्या बिन बापाचा ब्रह्मचारी बाप आणि त्याला घरामध्ये त्याच्या नावावर शंभर पोरं मतदार शंभर मतदार लग्न झालेलं नाही एक बाप असा आहे सांगलीमध्ये त्याच्या घरामध्ये नव्वद मतदार आणि त्याची चौदा पोरं एकाच वयाची चौदा पोरं एकाच वयाची बेचाळीस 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 हा आपला निवडणूक आहे निवडणुका घेतल्या या पद्धतीला हे सगळं दिल्लीचं राजकारण शिवसेनेचा मराठी माणसाचा पराभव करण्यासाठी या महाराष्ट्रातून मुंबईतून आपल्या मराठी माणसाला हद्दपार करण्यासाठी हे सगळं कारस्थान सुरतमधून सुरू आहे अहमदाबाद मधून सुरू आहे आणि इथून जवळ आहे अहमदाबाद लक्षात या थोडं थांबा एक वेळ अशी रस्ते बंद केले जातील अहमदाबादवाल्यांचे ती वेळ आल्याश्वर राहणार नाही आणि त्यांना शिवसेनेची भीती यासाठीच वाटते हे या आपल्याला महाराष्ट्र मुंबई लुटू देणार नाही ही मुंबई मराठी माणसाच्या हातात राहील या भागामध्ये मुंबईतून अनेक लोक राहायला तर मुंबई कोणी गेली मुंबई कौतं मराठी न आम्ही नाही आम्हाला हद्दपार करण्याचं काम चालू आहे मराठी माणसाला मुंबईतून जी जी आपली मराठी माणसं आहेत गावकरी आहेत ग्रामस्थ आहेत भूमिपुत्र आहेत त्यांचा आवाज फक्त शिवसेनाच उठवू शकतो आता बंदर बंदरेच आहे गौतम अडवाणी बांधतो आहे जिंदालचं काहीतरी चालू आहे प्रकल्प जिंदाल जमिनी घेणार आमच्या अडाणी घेणार आमच्या जमिनी मुंबईत धारावी घेतली अडाणी हा महाराष्ट्र आडाणीचा महाराष्ट्र होऊ शकत नाही हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आणि त्यासाठी या शाखा ज्या आपल्या आहेत त्या महत्वाच्या तुम्ही जितक्या जि, जि जा जास्त शाखा निर्माण कराल तेवढी जास्त जागृत होईल तेवढी जास्त मराठी माणसं तुम्ही मला शाखांच्या उद्घाटनाला कधी बोलवा कोणत्याही गावात बोलवा मी यायला तयार कारण आमच्या सारखे लोक मी असेल उल्हास पिटनीस असेल यांची पण शाखा माने साहेबांची आमच्या एक वेगळी शाखा होती हे सगळे आमचं अमोल कीर्तीकर हे सगळं प्रॉडक्ट शाखेतलं प्रॉडक्ट आहे शाखांमध्ये बसून बसून आम्ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा विचार स्वतः नसतो शिवसेनेचा भगवा झेंडा या महाराष्ट्राच्या विधानसभेवर मंत्रालयावर आपण बघा अमोल कीर्तीकर बसले मगाशी म्हटले ते खासदारच बेचाळीस मतांनी आपला पराभव होता नरेंद्र मोदींनी प्रधानमंत्री होण्यासाठी ज्या पंचावन्न जागा चोरल्या त्याची ही जागा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होऊ शकत नाही पंचावन्न जागा या देशामध्ये त्यांनी चोरल्या अशा प्रकारे त्यातली ही महाराष्ट्रातली ही जागा जी आहे अमलकीर्तीकरांची ती चोरणी दरोडा टाकली आणि आता विधानसभेत त्यांनी तेच केलं पण उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदा नगरपंचायत महानगरपालिकेमध्ये आम्ही ते होऊ देणार नाही याचा निश्चय शिवसैनिकांनी केला पाहिजे इतकं तुम्ही सांगतो आणि तूर्त आपल्याला जाग जय हिंद जय महाराष्ट्र